राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी घटना जी आपल्याला बघायची, जिल्हा सांगली, तालुका खानापूर आणि गावाचं नाव आहे बिखवडी खुर्द. ह्या गावामध्ये, गाव तसं बारीकच आहे, पण ताई सचिन निकम, ताई हे तिचं नाव, सचिन निकम, वय वर्ष 32, दोन मुले, सोन्यासारखी नवरा आहे आणि ऐकणारा नवरा आहे, शांत नवरा आहे, समंजस नवरा आहे, एकदम गरीब गाय, कधी शिवीसुद्धा नाही, हाणणं मारणं तर लांबच. मग अशा वेळेस जेव्हा एखाद्या पत्नीला नवरा भेटतो, त्यावेळेस पतीचं ती कारभार हातात घेते आणि तीच बॉस बनते घरची. ही पण वस्तू ती समाजातली. नवरा शांत निघाला ना की बाईनी चाल केलीच म्हणून समजा. अशा प्रकारे ही बाई, पण तिला कसं आहे, बाई थोडीशी प्रपंचवाईक तर होतीच, पण थोडी आजूबाजूच्या जगातली तिला श्रीमंतीची हाव होती. चार पैसे साठवायला पाहिजे आणि चार पैसे कमवायचे असत्यान तर आजकाल जग असं नाही, लय सरळ मार्गे चालून पैसा मिळत नाही. हा, थोडं बोट वाकडं केलं ना लगेच पैसा मिळतो, असं पण परिस्थिती जगात आत्ता. पैशासाठी लोक काही करायला तयार आहेत. आता ह्या विषयामध्ये त्या ठिकाणी डाब आहे एक, त्यांच्या घरापासून साधारण अर्धा किलोमीटरवर, आणि त्या डाब्यावाल्याचा मालक होता, तो डाब्या ते आला बा या ताईकडं, ताई सचिन निकमकडं. म्हणला, हो का तुम्ही खुरपायला जाणार 200-250 रुपये हाजरीने, तुम्हाला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत खुरपायचं आहे, पाथीला पात द्यावं लागती, तुम्हाला सावलीला काम देतो ना. म्हणलं काय? काय नाही म्हणला, दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत फक्त चपाती मागितली चपाती करायची आणि भाकर मागितली भाकरी करायच्या, चुलीवर भाजून द्यायच्या. मला माझं हॉटेल चांगलं चालतंय, डाबा होता, चांगलं चालतंय म्हणला. मग आता ती म्हणली बाई बसल्या, पण म्हणले तुम्हाला पगार, म्हणली पगार तसं नाही. ताईबाई बी हुशार होती ती. ताई म्हणली पगार मला रोज नको, पीसवर पैसे द्या. काय ठरलेलं असेल ते भाऊ, 2-3 रुपयाला चपाती असेल किंवा भाकरी 5ला असेल किंवा 3ला असेल, 2ला असेल, काय असेल त्या रेटप्रमाणे, असं मिळून त्याला 500-600 रुपये हाजरी पडायला लागली. का कष्ट बी तेवढंच आहे. ती आपली चपात्या भाकरी करायला जायची त्या हॉटेलवर. आता त्या हॉटेलवर राहुल सर्जेराव पवार हा एक पैशावाला पोरगा यायचा. स्कॉर्पिओ गाडी, 2-3 मित्र आणि कॉन्ट्रॅक्ट घेणे किंवा शासनाचं काय कुठं वन विभागाचा मुरुम बिरुम इकडं तिकडं गाड्या, हे असलं लई ठिकाण चालतं, कुठं नदीची वाळू उपस काय, पण पैशावाला होता तो बऱ्यापैकी. तो यायचा यायचा की ती भाकरी मटणाचा कालवान बिलवान ही, तर त्यांनी ती बाई ओळखली. बाई दिसायला दिखणी होती, चांगली होती, गोरी गुमटी होती.
आणि म्हणलं आईला लई सामान भारी आहे, पण काय बाबा कसं हाताला लागायची आता, काय करायचे. पण प्रयत्नवादी राहायचं माणसानं. कुणाची नजर कधी हटन ह्या कलियुगामध्ये कोण कुठल्या बाईवर बाळला जाईल सांगता येत नाही. आणि अशा बाईवर बाळू नका जिला पायात जोडवी येत, तिच्या कंपाळाला कुंकू आहे, तिच्या मंगळसूत्र का ती दुसऱ्याची मालकी आहे कुणाची तरी, ध्यानात ठेवा. पण ती बाया बी काय काय लय बावळाट, 99% तर चांगल्याच आहे, पण 1 टक्क्याचं सांगतोय तुम्हाला. कशाला रिस्पॉन्स द्यायचा त्याला? ह्याने आपलं भाकरी मात्र छान करता बरं का, काय तुमच्या हाताची चव आहे, आमकं तमकं हुराळी ना बाया. म्हणली मी आहे ना, तुम्ही उद्या पण या. हा आता ह्याचं 1000 1,500 2,000 बिल व्हायचं आणि हा ते कांडा सोन्याचा गळ्यात, ती रान आहे चमकुगिरी आणि ती स्कॉर्पिओ आणि तिचा त्या स्कॉर्पिओचा हॉर्न, काय सांगायचं तुम्हाला. हे ओळख झाली, ह्या ओळखीचं रूपांतर त्यांच्या लफड्यात झालं, प्रेमात झालं. आता ही ताई सचिन निकम, कारण ताईला विचारणारं कोणी नव्हतं. काय कारण आहे, नवरा शांत होता स्वभावाने. हा त्याच्यानंतर म्हणजे स्वतःची मालकीण होती, वन मॅन आर्मी. तिने केला बा कार्यक्रम चालू. आणि हा जो सचिन राहुल होता, राहुल सर्जेराव पवार, हा जो पोरगा होता, ह्या राहुलला विचारणारा त्या बाप होता. ते बापाला लय घाबरायचं आणि बाप होता तेवढा डेंजर असा विषय. त्यामुळे ती काही अंडर कंट्रोल काय मध्ये जास्त वळवळ करणे नाही, पण बापाला लय घाबरायचा तो राहुल. आणि चाललेलं होतं सगळं व्यवस्थित. ह्यांचे अनैतिक संबंध, त्या अनैतिक संबंधाचा शेवट हा कुठंतरी वाईट होतोय, तुम्हाला पण माहिती आहे. 2-3 म्हणजे एक टायमिंग असतो त्यासाठी. काय काय ठिकाणी तर 57 वर्षाच्या अनैतिक संबंधांत मी स्टोरी सांगितली, त्या हत्या झालेल्या आहेत. 3-3.5 महिन्याचा यांचा कालावधी गेला. दुसरी एक म्हातारी होती त्यावर भाकरी टाकायला, ती तिला म्हणली मला काय कळत नाही वय तुमचं काय चाललंय ती. मग शी बी थोडी लाजली, चालायचं येळेला केळे वनवासाला सीताफळं असं तसं चाललं होतं यांचं. ती म्हातारीने तिला आयडिया दिली, म्हणली हे बघ बाई, तुला अजून कळत नाही परपंच करायचं, ही तुझी जवानी आणि हे तुझं देखणं रूप, अजून 10 वर्ष थांबाय म्हणली, सुरकुत एकदा पडायला ना कुत्रं रे बघायचं नाही तुझ्याकडं, हे काळे म्हणली, जोपर्यंत चमडी तोपर्यंतच दमडी, नाही तर काय नाही. तिने अशी, आणि ती खरं बी असतं, तिने म्हातारीने तिला अक्कल दिली, बाया मग चाप ना त्याला. हा बघा मग चाप म्हणजे चाफायचा म्हणजे त्याच्याकडून पैसे, त्याच्याकडून काय घेता येईल. बऱ्याच जणांनी अशा प्रकारे अनैतिक संबंध ठेवून काही सिटी ठिकाणी फ्लॅट घेतले, तुमच्या माथ्यात सांगतो, बंगले घेतलेत, दागिने घेतलेत, ज्या त्याच्या स्केलनुसार येते. हां म्हणजे पुढचा किती पैशावाला आहे आणि बाई ठेवलेली बाई त्याला किती नागवते आणि किती सर्व्हिस देते, ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. हां आता हे सगळं म्हणजे हे आतलं जग आहे तुम्हाला सांगतो असं आहे, पण ताकद फक्त पैशाचीच, बाकी नाही चलत तिथं काय. म्हणली मग हळूहळू सुरुवात करायची असते, एकदम नाही करायची, हळूहळू करायची सुरुवात. मग म्हणली कशाने सुरुवात करा, म्हणली साडीनी करायची, आणि साडी हलकी घ्यायचीच नाही, 2000ची 3000ची घ्यायची. तू आता किती वापरती, 300च्या 2, हां मोठ्या हायफाय. मग घेतला. साडीपासून सुरुवात झाली. एक दिवस ते डायरेक्ट म्हणले बा मला, म्हणले 1 ग्रॅमचा दागिना करायचा आहे, अंगठी करायची 1 ग्रॅमची. हा जो राहुल आहे शो थोडा कुचांबला. कुचांबला म्हणजे कसा झाला, अर बाई सोनं मागायला लागली, इतके दिवस फोकाटी मिळत होता, ठीक आहे, 100-500 हजार ती द्यायचं त्याला, 1000 500 1000 500 कवा बी 2000 लागतात, गरज आहे अमकं तमकं, किराणा भरायचा बरं 2000चा, 1000 2000ची गोष्ट वेगळी, पण आता डायरेक्ट ही 7-8 हजार रुपये हिचे मागणे वाढल्या, हिचं असं झाले तसं झाले. म्हणला नाही भाऊ, मग एवढं पैसे 8,000 रुपये मग माझ्याकडे नाहीत आता, तू काय हे करू नको. नाही म्हणलं, हिला बी राग आला या ताईला. म्हणली माझ्या माराय गोड लागते माझ्याबरोबर, पण 8,000 म्हणलं की मर्याय बसते हो तुझ्या पार, जमायच नाही म्हणजे अजिबात. बऱ्या बोलानी उद्या संध्याकाळी मला 1 ग्रॅमची अंगठी करायची करून दे, नाही तर परवा दिवशी सकाळच्या तुझ्या बापाकडे जाऊन सांगत असते मी सगळा. बघू तुझा बाप मला माहिती आहे, तुला माहिती आहे कसा आहे, तुला कराय बाय हाकलून काढ. आणि काढलंच असतं म्हाताऱ्याने लय सर्किट, बंदूक होती डबल बोरची त्याकडं. ते त्या आईला मला हिथं अवघड गळ्यात आलं. बघा मी अनैतिक संबंधात कधी काय होईल सांगता येत नाही. हा आईला मला गळ्यात आलं, चांगल्याचं झालं वांगलं डायरेक्ट. हा आणि म्हणले हाय असं काय करू नको बाबा, माझं वाट लागन फार. नाही नाही म्हणली, मग 1 ग्रॅम दे. आता हा जो राहुल सर्जेराव पवार आहे ह्यांनी विचार असा केला, जी बाई आधी 200-500 रुपये दिले खुश होती, ती आता 8,000 रुपये मागती. काही दिवसांनी 100% बाई ही 80,000 मागन किंवा लाख मागन, काही मागन, हिचा कार्यक्रम केला पाहिजे. आणि त्याने त्याच्या मेंदून त्याला अशी सूचना दिली की हिला खपून टाक. हा ही सूचना चुकीची होती ती. तुम्हाला सांगतो, 8,000 रुपयाचं तिने मागते ना, 8,000 रुपयाची तिला अंगठी द्यायला पाहिजे ती, माझं मत सांगतो. 8,000ची अंगठी तिला द्यायची आणि रामकृष्ण हरी तिला सोडून द्यायचं, तू नकोच. संबंध तोडा पाहिजे होते का, हा सेफ राहिला असता. तिने ती मागणी केल्या, मला संध्याकाळी हिला खापावली पाहिजे. मग स्कॉर्पिओ होती, स्कॉर्पिओमध्ये मला चला आपण जाऊ संध्याकाळी आता, आणि दिवे लागण्याचा टाईम लगेच काही गिऱ्हाईक येत नाही, गिऱ्हाईक उशीर आहे, आपण येऊ हे घेऊन. बसावली, नेली नदीच्या काठी नेली आणि त्या ठिकाणी गळा दाबून आणि तिच्याच पदराने गळा दाबून तिची हत्या केली. नुसती हत्याच नाही केली तर तिच्या अंगावर जे किडूक मिडूक ते सुद्धा काढून घेतलं. हा बघा प्रियकर असं असतं, दिल टाकून काय अनेक संबंध आहे त्याला, काय कुठला समाजाचा आधार नाही आणि परमेश्वराचा नाही आणि कुणाचाच नाही, अनैतिक आहे. दिलं टाकून, बॉडी जर टाकून दिली, ती काट्याला जाऊन पुढं जाऊन गुंतली, हा आला निघून. दुसऱ्या दिवशी ती जशी बॉडी दिसली तसे तपास झाला आणि हे जे तपास आहे ह्या तपासाचं कडेगाव पोलीस स्टेशन आणि पांडुरंग बोपळे त्यांचं नाव, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग बोपळे सरांच्या कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये हा तपास झाला आणि अत्यंत शितापीने दुसऱ्या दिवशी हा जो राहुल सर्जेराव आहे ना पैशावाला, याचा माज बरोबर पोलिसांनी उतरावला, त्याला ताब्यात घेतली, रितसर ही केलं, गुन्हा दाखल केला. पण माझंच वैयक्तिक मत आहे, हा तर आता 20 वर्षासाठी जाणारच, पण 8,000 रुपये गेले तर काय फरक पडणार? काय फरक पडला असता मला सांगा? 8,000ने काहीच नसता पडला. 8,000 रुपये देऊन त्या महिलेशी कायमचे संबंध तोडून टाकणे सगळ्यात बेस्ट. हा, पण तुम्ही सेफ राहिला असता, तिचा जीव नसता गेला, असा विषय ना. आता तिचं मृत्यूचं पाप लागलं आणि ये गेले 20 वर्ष. तुमच्यापेक्षा महत्त्वाचं असं जगात काहीच नाही, ध्यानात ठेवा. हा, टिंब टिंब सलामत तो टिंब टिंब 50, असं आहे जगाचं. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त जगण्याची तुमची जी पद्धत आहे ना, ही फक्त प्रामाणिक ठेवा. तुमच्या जीवाला धोका नाही. अनेक आत्महत्या, अनेक हत्या फक्त आपल्या ह्या बाधरामुळे वाचलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. याचे सगळे पुरावे आपल्या कॉल डाटा जो असतो त्या नंबरचा, त्याच्यात उपलब्ध आहेत. तुम्हाला सांगतो, ह्या जगामध्ये बऱ्याच जणांना काय कळतं की आधी लय मजा वाटते, लय गोड लागतं, पण जेव्हा नरड्याला येतं ना, तुमचं कुणी नाही. एक तर जीव जाण्यापेक्षा सरळ सरळ आपलं, आपली घरची लक्ष्मीनं आपण लय डोक्याला ताण घेणे नाही. प्रपंच व्यवस्थित करायचा, परमार्थ व्यवस्थित करायचा आणि ह्या जगातून तोंडासून जायचं, ह्याच्यापेक्षा काय नाही. पण ही अशी लफडीन जफडीन बायांनी जरी होऊन दिलं, बुलाती है मगर जाने का नाही, एवढं डोक्यात ठेवायचं. रामकृष्ण हरी माऊली.